आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन मराठा समाजाच्या लग्नामध्ये आचारसंहितेची नियमावली शहरातील मराठा संघटनेनं दिली प्रतिक्रिया मराठा समाजानं विवाह संबंधित आचारसंहितेची बैठक घेतली आहे ज्यामध्ये लग्नाचं स्वरूप आणि खर्च कमी करण्यावर भर दिलाय या बैठकीत शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीत लग्न करणे पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देणे डीजे आणि मिरवणूक टाळणे हुंडा न घेणं आणि प्री वेडिंग सोहळ्यांवर बंदी घालणं यांसारख्या महत्वपूर्ण निर्णयांवर चर्चा झाली असून त्याची कडक अंमलबजावणी करावी असं मत मराठा संघटना सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे सर्वांना जय शिवराय मी तर असं सांगेल की ज्या कुटुंबातून हुंडा मागण्याची पद्धत जे जे लोक करताय त्या कुटुंबाला समाजातून बहिष्कार करावं आणि हो, जे जर हुंडा मागायला जर मुली मुलीच स्तर मागायला आलेलं असताना हुंडा जर मागत असतील त्या मुलीवाल्याच्यानी त्यांना कमरावर लात मारून घराच्या बाहेर हाकडून देऊन त्यांना हुंडा हुंडा तर नाहीच नाही पण समाजातून त्यांना बहिष्कृत करावं हो। आणि त्यांना कोणीही मुली द्यायसाठी सामोरे जाऊ नये हे मी सर्वात पहिले सांगेन समाजाला समाज कुठलाही असो मराठा समाज असो इतर कुठलाही समाज असो कुठल्याही समाजाने या गोष्टीची दखल घेणं गरजेचे आहे जेणेकरून मुलीच्या आई वडिलांचा मुली छेळ होणार नाही मुलीचा छेळ होणार नाही हुंड्यासाठी मुलींचा छेळ केला जाणार नाही त्यांच्या आईवडिला धारेवर धरल्या जाणार नाही सर्वप्रथम मी सर्व समाजांनाहीच माझ्या मते सांगणे सांगितले प्रयत्न करीन अशोक मोरे पाटील अखिल भारतीय छावा जिल्हा प्रमुख संभाजीनगर काय सांगाल मुलीच्या वडिलांना जय जिजाऊ जय शिवराय नक्कीच मुलीच्या वडिलांना अपेक्षा असतीच की आपली मुलगी सुखात नांदावी सुखात संसार करावा पण याचा अर्थ असा नाही की भरमसाठ हुंडा द्यायचा अतिशय थाटामाटात लग्न करायचे आणि असे लग्न करून पहिले सगळ्यात पहिले मुलीचे वडीलच कर्जबाजारी होतात आपल्या भावकीनी एवढं लग्न केलं ह्या कार्यालयात केलं त्या कार्यालयात केलं हे विचार करून मुलीचे वडील एक एकर एक दोन एकर एक विकू विकू कर्जबारे होतात कर्जबाजारी होतात आणि त्यांनाही आत्महत्या करावी लागती त्यामुळं हुंडा हा मित्रांनो देऊ नका मी समाज बांधवांना कळकळीची विनंती करतो हुंडा बळी बिलकुल हुंडा हा देऊ नका आणि व्यवस्थित साधारण पद्धतीने लग्न करावे जय जिजाऊ जय शिवराय निलेश ढवळे पाटील झुंजार छावा संघटना काय सांगाल काल मराठा समाजाची बैठक झालेली आणि त्यामध्ये काही आचारसंहिता लावण्यात आलेली आहे त्यांच्या संदर्भात कसं बघता सर्व समाज बांधवांना जय शिवराय कालच्या मराठा समाजाच्या बैठकीमध्ये जे मराठा समाजाची विवाह पद्धती आहे त्या विवाह पद्धतीवर जी काल व्यापक बैठक घेण्यात आली त्या बैठकीचं आयोजन करणाऱ्या सर्व समाज बांधवांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो यानंतर विषय असा आहे की त्या बैठकीत जे ठराव पारित करण्यात आले एक बडेजाव करायचं नाही नंबर दोन कमीत कमी लोकात लग्न करायचं अवाजवी खर्च टाळायचा प्री वेडिंग शूटिंग अजिबात कराय प्री वेडिंग शूटिंगवर बंदी आणि हुंडा द्यायचा नाही जो मुलगा हुंडा मागेल त्याला मुलगी द्यायची नाही हे ठराव तिथे पारित करण्यात आले था अतिशय महत्वाचे ठराव था था। आहेत परंतु मी स्पष्टपणे असं बोलेल की या हुंडा बळीला सर्वात जास्त जबाबदार आणि जर चूक वर्ग असेल तर ती मुलीच्या बापाची आहे प्रत्येक मुलीच्या बापाला वाटतं माझी मुलगी सुखात नांदावी माझ्या मुलीला सुखाचे दिवस यावे त्यासाठी तो मोठ्या गरजावर पाहतो परंतु मोठ्या पैशावाल्या मुलाला पैसे देऊन अजून मोठे करण्यापेक्षा एक सर्वसामान्य आणि होतकर तोराला जर पैसे देऊन त्याला व्यवसाय रोजगार व्यवसाय रोजगारात पैसे देऊन तर उभा केलं तर तो नक्कीच त्या मुलीला जीव लावील पैशावाल्याला पैशाची किंमत नसती पैसेवाले माझेला असतात पैशावाले पोर व्यसनी असतात दारू पितात अनेक त्यांना व्यसन असतात परंतु मुलीचा असतात तो पैशावाला आहे त्यामुळं मुलीच्या बापाने येणाऱ्या काळात विचार करून मुलीचा हात द्यावा आणि एवढी विनंती करतो थांबतो धन्यवाद सुनील कोटकर झुंजार छावा संघटना अध्यक्ष महाराष्ट्र मला वाटलं माहिती जय शिवराय समाज बांधवांना जो पुण्यासारख्या ठिकाणी आणि अहमदनगर आलियानगरसारख्या ठिकाणी जो समाजाने निर्णय घेतला की हुंडावळी ही बंद व्हायला पाहिजे नक्की शंभर टक्के ज्यांच्याकडे मुले आहेत त्यांनी विचार करायला पाहिजे की आपण हुंडा का देतोय आणि हुंडा देतोय म्हणजे आपण त्या समोरच्याला आपल्या मुलीला त्रास देण्यासाठी प्रवृत्त करतोय असं माझं मत आहे त्याच्याने हुंडा हा कोणालाही देऊ नये आणि त्यांनी जो निर्णय घेतला जे निर्णय घेतले तेच निर्णय अखंड महाराष्ट्रात प्रत्येक समाजाने मग कुठलाही समाज असेल अखंड बहुजन समाजाने हा निर्णय घ्यायला पाहिजे याच्यामध्ये फक्त मुलगा हा होतूर असला पाहिजे कर्तृत्ववान असला पाहिजे तो जर नक्कीच असेल आणि आपण त्याला सर्वांनी प्रोत्साहित केलं तर तो, तो नक्कीच मोठा होईल ना पैसे कमवले म्हणजे मोठा होतो का माणूस विचाराने मोठा असायला पाहिजे या गोष्टीचा विचार सर्व महाराष्ट्रावर समाजाने करायला पाहिजे आणि हुंडावाळीच्या या ज्या प्राता आहेत जे वैष्णवी अगवले प्रकरण एक घडलं ते समोर आणलंय आपण कोणतरी समोर आणलोय म्हणून आपल्याला लक्षात येत आहे पण असे हजारो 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 प्रकरण मुली बहिणी आज त्या हुंड्या अपरात्याला बळी पडत आहेत म्हणून सर्वांना मी नम्रतेची विनंती करेल खरतरीची विनंती करेल तर यानंतर हुंडा कुणीही देऊ नये संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एट थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार